मातरम सोशल मीडिया परिवार. गुड मॉर्निंग, सुप्रभात. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप खूप स्वागत आहे. तर या आज कोर्टाला जाता जाता आज लाईव्ह स्टार्ट केलेले आहे. बोलूया आपण, काही विषय बोलणं गरजेचं आहे.
मला काय नाही तुला मला काय नाही तुला झालं तर सांगायचं नाही.
तर आजचा दिवस सगळ्यांचा खूप सगळ्यांना छान जाऊ दे. तुमच्या आज काय तुमचे काय इच्छा अपेक्षा काय असतील त्या पूर्ण होऊ दे. आनंदात तुमचा दिवस जाऊ दे. कुठलेही संकट, कुठलंही टेन्शन तुमच्यापासून दूर राहू दे. आणि जरी संकट टेन्शन आलं तरी त्याच्यावर मात करण्याची, त्याचा सामना करण्याची, संघर्ष करण्याची शक्ती तुम्हाला प्राप्त होऊ दे.
झालं होतं.
सकाळी सकाळी मी लाईव्ह स्टार्ट केलेले आहे, कारण वेळ नाही मिळत पूर्ण दिवसभर बिझी राहिल्यामुळे. आणि माझी सगळी कामं झालेली आहे. शेरूची पण सगळी कामं झालेली आहे. शेरूचं काम आहे ना लहान मुलांपेक्षा सुद्धा जास्त आहे. खूप काम आहे शेरूचं, कारण तो सकाळी माझ्यासोबतच उठतो. म्हणजे तो ॲक्च्युली मी उठले की तो उठतो. मी झोपलेली असेल तरी तो मोस्टली रात्रीचा जागतो आणि दिवसा तो झोपा काढतो. असा आहे आपला शेरू. मला काय सकाळी उठल्यानंतर मी ध्यान वगैरे करताना मला शेरूला बाहेर ठेवावं लागतं, नाहीतर तुम्हाला मेडिटेशन करून देत नाही, ध्यान करून देत नाही, तुम्हाला मला डिस्टर्ब करतो तो. नंतर सगळी सकाळची कामं उरकली, भरभर भरभर, नाश्ता, चहा पाणी, टिफिन, शेरूचं जेवण, ते सगळं उरकून, माझं उरकून, कपडे सुकायला टाकली, कपडे मशीनमधून धुवून घेतली, कपडे सुकायला टाकली. पुन्हा मग शेरूचं जे काय कापडं होती ती धुतली, कारण ती गरम पाण्याने डेटॉलमधून वगैरे धुवावी लागतात. ते सगळं केलं. भरपूर काम असतं सकाळी सकाळी, तर खरंच खूप काम असतं. आता त्याच्यानंतर आता कोर्टात जायचं, कोर्टाचं काम उरकल्यानंतर पुन्हा उद्याची रविवारी मे बी कदाचित मी आश्रमाच्या इकडे जाईल.
तर तुम्हाला नक्कीच मी तिथून सुद्धा लाईव्ह घेईल. आपलं पूर्णतः निराधाराचं आधार अनाथाश्रमाचं काम पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला दाखवेल मी. कार्यक्रमाची तयारी पण झालेली आहे. आपला उद्घाटनाचा कार्यक्रम जो आहे तो 26 जानेवारीला आहे. 26 जानेवारी 2026ला संध्याकाळी 4 वाजता आश्रमाचं उद्घाटन आहे. मनोरंजन सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जेवण आहे आणि समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा आहे. तर तुम्ही या सोलापूरला 26 जानेवारी, तुम्ही तारीख नोट डाऊन करून ठेवा. आणि तुम्हाला आपण आश्रमासोबतच कृषी पर्यटन प्रकल्पसुद्धा उभा केलेला आहे. त्याचं उद्घाटन आपण करणार नाहीये, पण आपण तिथे म्हणजे कृषी पर्यटन, पर्यावरण या सगळ्या याच्या खाली खूप छान इतर 40 एकर जागेवर उभं केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमराई आहे. पुन्हा म्हणजे बेसिकली आपलं असं आहे ना की live your organic life with social commitment अशी एक कॉन्सेप्ट आहे आपली. आणि आपण सरप्राईज देणार आहोत 26 जानेवारीला. एक वेगळी संकल्पना, एक वेगळं आगळं वेगळं काम, कार्याची पूर्ती तुम्हाला त्याचं सांगणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या आणि आश्रमामध्ये 2 दिवस राहण्याच्या हिशोबाने या, जेणेकरून तुम्हाला अक्कलकोट दर्शन, तुळजाभवानी दर्शन, पंढरपूर दर्शनही करता येईल. तुम्ही त्या हिशोबाने या, 2 दिवस राहण्याच्या हिशोबाने, मग जेणेकरून तुम्हाला अक्कलकोट दर्शन, पंढरपूर दर्शन, तुळजापूर दर्शनही करता येईल. आपण तिथे 12 ग्लास हाऊस बांधलेले आहेत, म्हणजे काचेची घरं 12, एक डझन. म्हणजे जे पर्यटक तिकडे येतील, ऑर्गॅनिक लाईफचा. आता आली माझी रिक्षा, आली, एक मिनिट. चल बाय बाय कर, बाय कर शेरू मम्माला. <laughs> रुसला, ध्यान दो उसके ऊपर, रुसला शेरू बघा. चला, तर तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही नक्कीच या. चला, आताचा आजचा जो विषय आहे आपला की सरकारी जागा त्या कशा पद्धतीनं प्रस्थापित प्रशासनाला सोबत घेऊन प्रस्थापित गिळंकृत करतात, भूमाफिया गिळंकृत करतात, त्याचं उत्तम उदाहरण माझ्या घराच्या शेजारीच, म्हणजे बघा 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर हे बघा सुरू होतं. जरा आहिस्ता आहिस्ता आले ना, एक मिनिट हा. बघा इकडे बघितलं, एक मिनिट, I can.
तर तुम्हाला दाखवते मी प्रस्थापित कशा पद्धतीनं जागा हडप करतात, सरकारी जागा. एक मिनिट रुका ना जरा, थोडासा आगे, वो रिक्षा के उधर. आता ही माझ्या घराशेजारील जागा आहे. 2 ते 3 मिनिटात आगे आगे थोडासा आगे बस. हा, हे बघा ही. ओके, बस बस, थांबा थांबा. हे बघा, इथून हे एक गेट आहे. आता हे जे प्रस्थापितांनी जागा जी हडप केलेली आहे, हा सिटी सर्वे नंबर 104/2 असा आहे. आणि हे बघा, हे तुम्हाला दिसतंय इकडे, हे बुद्धविहार आहे बघा. हे बुद्धविहार त्यांनी इथे म्हणजे मूर्त्या ज्या होत्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या अशा पद्धतीने आडगळीला ठेवलेल्या आहेत. आता ह्या जागेवर ना इथे बघा दुकान वगैरे असं हे केलेलं आहे, कब्जा, हा गेट केलेला आहे, असे कंटेनर आणून ठेवलेले आहेत. आणि ही जागा कमीत कमी जरी दिसायला इथून म्हणजे याचं तोंड जरी छोटं दिसत असेल तरी सुद्धा ह्याचं जे पाठीमागे भरपूर मोठी जागा आहे. आणि अशा पद्धतीनं इथे आम्ही 2016 पासून, चला 2016 पासून ह्या जागेचा लढा देतोय. ही जागा जी आहे ही शासकीय जागा आहे आणि शासकीय जागा असूनही या शासकीय जागेवर अशा पद्धतीनं आतमध्ये पूर्णपणे कब्जा करून ठेवलेला आहे भूमाफियाने. आता ही भूमाफिया कोण आहेत? हे भूमाफिया आहे स्थानिक माजी खासदाराची लोक. आणि त्याच्यामुळे आम्ही ती जागा, आमचं असं म्हणणं आहे की जर ती जागा सरकारी आहे तर सरकारी जागा तुम्ही कोणी असू दे, ऍक्च्युली कोणालाच तो अधिकार नाहीये, परंतु ह्या जागेचं एकतर काय कुठलीही सरकारी जागा असू दे, तो कुठलाही एखादा सामान्य व्यक्ती तर तो कब्जा नाही करू शकत. मला एक गोष्ट सांगा, साधी गोष्ट, एक अशी एक घटना घडली होती, म्हणजे माझ्या अनुभवावरूनच मी तुम्हाला आता सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर माझा चेंबूर पोलीस स्टेशनच्या बाहेर एक साधी, एक नाही म्हटलं तर एक विधवा महिला, एक तिचं वय असेल एक 50-55 वर्ष वय असेल, ओके, विधवा महिला, तिची मुलं शिकत होती शाळेमध्ये, ते शिक्षणाचा खर्च वगैरे, आणि ती भाडे तत्वावर राहत होती बिचारी. आणि ती फक्त केळ्याची पाटी घेऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर बसली होती. केळ्याची पाटी म्हणजे ती सोबत केळ्याची पाटी आणायची, केळी विकायची आणि घेऊन जायची, असा तिचा दिनचर्या होती तिची. आणि ती पोलीस स्टेशनच्या बाहेर केळी विकत असताना ते पोलीस त्यांना केळी विकून देत नव्हते त्या महिलेला. का? तर ते बेकायदेशीर काम आहे, तुम्ही रस्त्यावर केळी विकू शकत नाही. मग तिच्यावर दंड आकारणं, तिला धमक्या देणं, तिला बळाचा वापर करणं. तर मला कुठेतरी हे खटकलं. तर मी म्हटलं की अहो म्हटलं पोलीस अधिकाऱ्यांना, मी म्हटलं पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांना की मी म्हटलं की तुम्ही ह्या केळेवालीवर एवढा तुम्ही कायदा सांगताय किंवा केळेवाडीवर तुम्ही तुमच्या वर्दीचा धाक दाखवताय, तुमच्या प्रभागामध्ये एवढी मोठी सरकारी जागा कोणीतरी हडप करताय, खासदार हडप करतोय, त्याला पूर्ण प्रशासन मदत करतंय, तिकडे तुमचं कर्तव्य, तुम्ही कर्तव्य का नाही बजावत? एका साध्या विधवा बाईवर जी की ती जागा सोबत घेऊन येत नाही, फक्त ती थोडा वेळ काहीतरी केळी विकते, तिच्यावर तुम्ही 1200-1200 रुपयाचा दंड आकारताय. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या समाजामध्ये गरीबाला त्रास द्यायचा, म्हणजे जो गरीब असतो किंवा जो कमकुवत असतो त्याच्यावर प्रशासन आपला जोर दाखवत असतो. आणि हे जे प्रस्थापित असतात, जे गुंड असतात, मोठे मोठे मवाली असतात, त्यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये त्यांना सपोर्ट करून कुटाणे करत असतात, बेकायदेशीर कृत्य करत असतात. ही वास्तविकता आहे. आणि ह्या वास्तविकतेच्या विरोधामध्ये किंवा ह्या जुलमी प्रकाराच्या विरोधामध्ये जर कोणी आवाज उठवला तर त्याचं कॅरेक्टर, त्याचं चारित्र्य हनन करणं किंवा त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांना जेलात पाठवणं, अशा प्रकारचे कृत्य घडतात. याची उत्तम उदाहरण मी आहे. म्हणजे माझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आजही माझ्यासोबत त्या गोष्टी घडत आहेत. तर आता जी मी तुम्हाला जागा दाखवली ती जागा आहे collectors colony, city survey number 104/2. आणि ह्या जागेवर कब्जा केलेला आहे भूमाफियाने. आणि असे भूमाफिया की त्यांच्याबरोबर आम्ही लढून लढून त्यांच्यावर MRDP MPDA ची कारवाई करण्यासंदर्भातली आंदोलनं केली, मोर्चा काढले. तर ते प्रशासन एवढं फसवतं. कारवाई एक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगितलं जातं की कारवाई झाली आहे, पोलीस प्रशासन म्हणतं कारवाई नाही केली आहे. यांचे प्रस्ताव तयार होत नाही, यांना पूर्ण प्रोटेक्शन मिळतं. जोपर्यंत कुठल्या भूमाफियाला पोलीस प्रशासनाचं प्रोटेक्शन मिळत नाही ना, तोपर्यंत कुठलीही सरकारी जमीनना कोणी कब्जा नाही करू शकत. म्हणजे पोलीस त्यांना सपोर्ट करतं, बरोबर, पोलीस प्रशासनाच्या बळाचा ते गैरवापर करतात. त्याच्यानंतर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून ऑर्डर्स काढणं किंवा कागदपत्र तयार करणं अशा पद्धतीचं काम करून घेतात, बोगस काम करून घेतात, परंतु ह्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि ह्याच्याबद्दल जो कोणी आवाज उठवतो त्याला एकतर मॅनेज केलं जातं किंवा त्याला जेलात टाकलं जातं किंवा त्याचं कोणाला तरी सुपारी देऊन त्याची बदनामी केली जाते. तर आता हा जो लढा आहे, आम्ही ही जी सरकारी जागा आहे, ही सरकारी जागा जो हडप करत आहे भूमाफिया, आणि हे भूमाफिया हे माजी खासदाराचे हस्तक आहेत. त्यांचे काय म्हणतात त्याला, म्हणजे आता काय डायरेक्ट कुठला खासदार जाऊन हडप नाही करणार ना जागा, तो असं अशा पद्धतीने गुंड मवाली भूमाफियाच ठेवणार ना तिकडे. आता त्या भूमाफियांशी आम्ही स्वतः लढत आहोत आणि ह्या भूमाफियांनी सुद्धा खरेदी विक्री कागदपत्र बनवलेले आहेत या जागेचे. आता तुम्ही सांगा, जो मुद्दा आता तुम्हाला माहीतच आहे, पुण्यामध्ये जो मुद्दा सुरू आहे, पुण्यातल्या जागेचा सुद्धा जागेसुद्धा खरेदी विक्री कागदपत्र बनवलेली आहेत, जी की बेकायदेशीर आहे, जी की महारत्नाची जागा आहे, कागदपत्र खरेदी विक्री बनवली, गुन्हा दाखल झालाय, परंतु कागदपत्र खरेदी विक्री, बोगस कागदपत्र, बनावट कागदपत्र बनवण्याचा गुन्हा दाखल नाही झालाय. स्टॅम्प ड्युटी चुकवली हा गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे प्रशासन, मला एक गोष्ट सांगा की जो क्रिमिनल नाहीये त्याला क्रिमिनल बनवण्यासाठी, त्याचं बॅकग्राऊंड क्रिमिनल बनवण्यासाठी प्रशासन पूर्ण कामाला लागतं, परंतु जे क्राईम झालेलं आहे त्याला वाचवण्यासाठी किंवा त्याच्यावर कारवाई प्रशासन करतं का? नाही करत. तर आता जो पार्थ पवार ह्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई अजूनही झालेली नाहीये. अजूनही सरकारी जमीन खरेदी विक्रीचे कलम किंवा तो FIR दाखल झालेला नाही. आणि याच्याबद्दल इतके जबाबदार लोक, व्यक्ती येऊन स्टेटमेंट देतात. कधी म्हणतात की ह्या जागेचा व्यवहार झालेला त्यांना माहीत नाही, कधी बोलतात की हा व्यवहार ज्या लोकांनी बाहेर काढलाय, म्हणजे ह्या संदर्भातली पार्थ पवारच्या संदर्भातली ज्या लोकांनी कागदपत्र बाहेर काढलेले आहेत त्यांना मी सोडणार नाही, अशा पद्धतीचं स्टेटमेंट देणं एवढ्या जबाबदार व्यक्तीला खरंच अशोभनीय आहे. आज आपली सिस्टम पूर्णपणे ना भरकटून गेलेली आहे, पूर्णपणे पोखरून गेलेली आहे. आणि काही जे लोक याच्या विरोधात आवाज उठवतात त्यांचं जर खच्चीकरण झालं तर मग आवाज उठवणार कोण? आणि मग हे अराजकता माजून जाईल. या सगळ्यांचं चुकीच्या लोकांचं राज्य या आपल्या देशावर येईल. तर पार्थ पवार ह्या प्रकरणामध्ये अजूनपर्यंत जशी FIR व्हायला पाहिजे तशी FIR झालेली नाहीये. आज खरेदी विक्री बेकायदेशीरपणे करणं किंवा बनावट कागदपत्र तयार करणं, त्याचे जे कलम आहेत ती कलमांची जी सजा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये IPCचं 467, 468, 470 ही पद्धत, ही कलमं लागली पाहिजेत. परंतु ही कलमं न लागता एक थातूर मातूर FIR करणं हे सुद्धा किती धोकादायक आहे.
या कलमांतर्गत जन्मठेपेपासून 7 वर्षापुढील सजा त्या प्रकरणामध्ये त्या संबंधित आरोपींना होऊ शकते, परंतु हे ते करत नाही. आज जी मी तुम्हाला जागा दाखवली माझ्या घराच्या बाहेर, ज्या जागेचा लढा आम्ही लढत आहोत, त्या जागेच्या लढ्यामध्ये बऱ्याच लोकांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला, परंतु ते कालांतराने गप्प झाले. आता त्याच्यामध्ये त्यांची काय आर्थिक मॅनेजमेंट झाली मला माहीत नाही, पण ते गप्प झाले. परंतु आम्ही आमचं महिला मंडळ, आमचं महिला मंडळ हा लढा आजही देत आहोत. आता ह्या लढ्यामध्ये आम्हाला आमच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले, आम्हाला जेलात पण पाठवलं गेलं, आम्ही जेलातून बाहेर पण आलो. त्याच्यानंतर आम्हाला आमच्या कौटुंबिक वादाचा, आमच्या सामाजिक, राजकीय या सगळ्या गोष्टीचा आम्हाला प्रेशर देण्यात आलं, आम्हाला बदनाम करण्यात आलं, माझी सुपारी देण्यात आली. सोशल मीडियावरच एक महिला आहे, त्या महिलेला माझी सुपारी देण्यात आली आणि ती महिला अजूनही माझी बदनामी करण्याचं करत आहे. पण माझं त्या महिलेला सांगणं आहे, मला मानसोपचार तज्ञाचा सल्ला देण्यापेक्षा 5-5 तास जे तू स्वतः रात्री अपरात्री येऊन सोशल मीडियावर आपली झोप मोड करून, आपलं चांगलं जीवन सोडून जे तू वागत आहेस ना, तर तुला जास्त गरज आहे. तर तू घे सल्ला, म्हणजे आणि सल्ला घेण्यापेक्षा उपचार घे. <clears throat> रात्री वेळेवर झोप, सकाळी वेळेवर उठ, 3 टाइम वेळेवर खा, आनंदी राहा. लोकांच्या आयुष्याचा बाजार मांडण्यामध्ये स्वतःची झोप मोड करून घेते, 5-5 6-6 तास सोशल मीडियाला देऊन, तर जास्त तुला गरज आहे. तू त्याला त्रास दिला तरी सुद्धा माझं काम मी करत राहणार आहे. माझ्या कामामध्ये मी कुठेच खंड पडू देणार नाहीये. तर ही जी जागा आहे ह्याच्यामध्ये काय काय पद्धतीनं खोट्या पद्धतीनं डॉक्युमेंट्स पेपर्स बनवलेत. आता ह्यांनी सुद्धा ही जागा ह्या भूमाफियांनी खरेदी विक्री केली आहे, अशा पद्धतीनं स्टेटमेंट त्यांनी माननीय न्यायालयासमोर दिलेलं आहे. आता आम्ही त्यांना त्या खरेदी विक्रीचे पेपर्स सादर करायला सांगितले, तर ते पेपर सादर करत नाहीये. कारण पेपर सादर केले तरी पण फसणार आणि नाही सादर केले तरी पण फसणार. कारण का खोटं हे शेवटी खोटंच असतं. तुम्ही त्याला किती पैशाने, किती एका मेरे को यहाँ जाना है, राईट जायचंय. म्हणजे विचार करा, हे भूमाफिया इतके पटाईत आहेत की त्यांनी म्हणजे एक त्यांच्या मुली 30-35 वर्षापूर्वीचे पेपर्स, म्हणजे जन्माचा दाखला तिथे, की म्हणजे तिकडे ती त्यांच्या मुलीला तिने जन्म दिला असे दाखले बनवले.
जेव्हा की तिकडे 35 वर्षापूर्वी खाडी होती, खाडी, चिखल होता, तो सुद्धा रिपोर्ट सगळा आम्ही मागवलाय. म्हणजे यांनी चिखलामध्ये आपल्या लेकरांना जन्म दिलाय, म्हणजे तिथे आमच्या लेकरं आम्ही जन्म दिलाय असं एक सरकारी जागा हडपण्यासाठी हे जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही खोटे बनवणार ना तेवढे तुमचे म्हणजे तुम्हाला त्या डॉक्युमेंटची उत्तरं ही द्यावी लागतात. कारण एखादा व्यक्ती जेवढा खोटा वागतो ना त्याचं उत्तर त्याला म्हणजे एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं, दुसरं खोटं लपवण्यासाठी तिसरं खोटं, तिसरं खोटं लपवण्यासाठी चौथं खोटं, असे खोटं बोलत जातात, बोलत जातात. आणि मग एक वेळ अशी येते की त्यांना उत्तरं देता देता एक तर उत्तरं देऊ शकत नाही म्हणून पळवाट काढतात. आता सध्या ते पळवाट काढायचं काम चालू आहे, कारण आतापर्यंत त्यांनी माझ्यावर गुन्हे दाखल करायचं, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले, मला जेलात टाकलं. त्या सगळ्या गोष्टीतून मी त्यांच्या सगळ्या गोष्टीचा सामना करून बाहेर येऊन मी माझं पुन्हा काम सुरू केलं. तर त्यांनी पुन्हा आपलं चक्रव्यूहामध्ये स्वतःच्या षडयंत्रामध्ये ते फसत चाललेलं आहे. तर असं काय फरक पडत नाही, आपलं काम लढणं आहे, आपल्याला लढायचंय. <clears throat> म्हणजे मला 10 वर्ष आत ठेवणार, मी बाहेर येणारच नाही. आता म्हणतात की मला पुन्हा आत पाठवणार, पुन्हा म्हणतात की माझ्या चॅनलवर स्ट्राईक मारलंय, माझ्या चॅनलला स्ट्राईक मारा, माझं चॅनल बंद करा, मी पुन्हा चॅनल उघडेल, मी पुन्हा येईल. कारण माझा आवाज हा नीतिमत्तेचा आहे, सत्याचा आहे, त्याच्यामुळे मी नाही शांत बसणार. माझा चॅनल जरी उडवलं तरी माझा कुठं उदरनिर्वाह चॅनलवर चालतो? जसा तुमचा उदरनिर्वाह चॅनलवर चालतो, त्या भूमाफियाची सुपारी घेणारी युट्यूबर ती म्हणते माझा उदरनिर्वाह चॅनलवर चालतो, म्हणजे तिचा. तसा माझा उदरनिर्वाह चॅनलवर नाही चालत. त्याच्यामुळे तुम्ही माझा चॅनल जरी उडवला तरी काय फरक पडत नाही. माझ्या चॅनलचा सर्व पैसा मी पैसाही दान केलेला आहे, मी माझा पूर्ण अवयव दान केलेले आहेत, सगळे माझ्या शरीराचे अवयव सुद्धा दान केलेले आहेत. मी काही घेऊन आलेली नाहीये, तर मी काही घेऊन जाणार पण नाहीये. तर कुठे तुम्ही माझी बराबरी करता? तर बाई सुपारीबाज त्या युट्यूबरच्या महिलेला माझं सांगणं आहे का माझं, तू म्हणतेस माझा नवरा गेला, माझी मुलं गेली, माझं इज्जत गेली, मी जेलात गेली. तू हा विचार कर, एवढं सगळं होऊन सुद्धा मी झुकले नाही चुकीच्या गोष्टीसमोर, मी झुकले नाही प्रस्थापितांच्या समोर, मी झुकले नाही 2 नंबर भूमाफियांसमोर. तुझ्यात आणि माझ्यात हाच मोठा फरक आहे की तू सुपारी घेतली आहे भूमाफियांची, तू सुपारी घेतेस बिअर बार व्यावसायिकांची, आणि तू चांगलं काम होऊन देत नाही, स्वतः चांगलं काम करत नाही. तर हा तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे तुला रात्रीची झोप येत नाही, तुला समाधान, तू लोकांचं वाईट करण्यामध्ये तुझा वेळ, पैसा, तुझं समाज, सुख गमावून बसलेली आहे. तुझा ना माझा नवरा नाहीये तरी सुद्धा मी माझ्या हाती घेतलेला संकल्प पूर्ण करत आहे. पण तुझा नवरा असून पण तो नवरा तुझ्याजवळ नाही, तर विचार कर, तू विचार कर ना. तुझं लेकरू असून तू तुझ्या लेकराकडे तू लक्ष देऊ शकत नाही, त्या लेकराला बिलकुल तू झोपू शकत नाही. तुझा वेळ हा युट्यूब, तुझी रात्र रात्री अपरात्री तू युट्यूबवर पडलेली आहेस. विचार कर, काय फायदा? लेकरांना बिलकुल झोपू शकत नाही, नवऱ्याच्या सोबत झोपू शकत नाही. दुसऱ्यांचे नवरे काय करतात, दुसऱ्यांच्या नवऱ्यांवर तुझा एवढा तू वेळ देण्यामध्ये, त्यांचा माहिती काढण्यामध्ये नाही, इथून पुरून घ्या, त्याच्यात तुझ्या तुझं आयुष्य जायला लागलंय. म्हणजे बघ, आत्मपरीक्षण कर जरा. तर या युट्यूब महिलेने, युट्यूबच्या सुपारीबाज कुटाणेबाज महिलेने अशा भूमाफियांची सुपारी घेतली आणि ही सरकारी जागा म्हणजे ज्या जागेच्या सातबाऱ्यावर नाव सरकारी महाराष्ट्र शासन लिहिलंय ती जागा ही भूमाफियाची आहे अशी म्हणणारी सुपारीबाज महिला तत्वज्ञान पाजळायचं काम करते रात्री अपरात्री. आणि आता त्या जागेसंदर्भातलं मी व्हिडिओ लाईव्ह घेऊन मी त्याच्या अपडेट्स देत राहील. एक गोष्ट 100 वेळा बोलेल, कारण का की ह्या लढ्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा भाग घेतला पाहिजे, कारण ही सोशल कमिटमेंट सगळ्यांची आहे. तुम्ही लाईव्ह जास्तीत जास्त व्हायरल करू शकता, त्याच्या माध्यमातून तुम्ही ह्या ह्याच्यात आता हिने सुपारी घेतलेली आहे, कारण मी चॅनलवर तिचं असं म्हणणं आहे की कुठल्या तोंडाने येते, तर माझं तोंड खूप स्पष्ट आणि एकदम क्लिअर आहे, माझा चेहरा, की मी एका सरकारी जागेवर प्रस्थापितांच्या विरोधात, भूमाफियांच्या विरोधामध्ये लढत आहे. आणि तू तोंड काळं घेऊन त्या प्रस्थापितांकडून, त्या भूमाफियांकडून सुपाऱ्या घेऊन तू येत आहे, म्हणून तोंड लपवण्याची, तोंड काळं करण्याची गरज ही तुला आहे, मला नाही. माझं एक सुद्धा नागरिक म्हणून मी काम करत आहे, माझी सोशल कमिटमेंट, माझी जबाबदारी म्हणून मी काम करत आहे आणि माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी हे काम करणार आहे.
तुला जर समजा माझी बराबरी करायचीच आहे तर तुझ्यामध्ये जर हिंमत असेल तर तू त्या जागेचा सातबारा घेऊन त्या जागेमध्ये काय काय कशा कशा पद्धतीनं सरकारी जागा हडप करण्यासाठी काय काय कुटाणे केलेले आहेत ते घेऊन बस. त्याच्यासाठी मी तुला बोलली होती की तुला बोलता चांगला येतं, विषय चांगला मांडता येतो, तर तुझं हे टॅलेंट जनजागृतीसाठी, जनकल्याणासाठी वापर, कोणाच्या पर्सनल आयुष्याचा बाजार मांडण्यासाठी नको वापर किंवा आपले विरोधक ला बदनामी करण्यासाठी नको वापर. पण त्याच्यात ती तुझ्यात धमक नाहीये, कारण तू लाचार, लालची, लोचन, कुरापती, करामती, कुटाणेबाज आहेस. तर तुला प्लॅनिंग प्लॉटिंग करण्यामध्ये, लोकांच्या पर्सनल आयुष्यावर अश्लील बोलण्यामध्ये, लोकांना तू चालू लाईव्हवर तू अश्लील फोटो पाठवतेस आणि ते तुझे लाईव्हवर असणारे पानसट लोक अश्लील फोटो बघा, मजा घ्या, मजा मारा असे शब्द तू वापरतेस. म्हणजे तुझं स्टँडर्ड दर्जा कुठला आहे ते तूच तपास. असो, मी तुझ्याबद्दल जोपर्यंत बोलेल जोपर्यंत तू त्या जागेचा विषय आहे, सरकारी जागेचा विषय आहे, त्या सरकारी जागेवर तू स्वतः तिकडे आली होती आणि तू लोकांना खोटं बोललेली आहेस की ती जागा भूमाफियाची आहे म्हणून. <clears throat> त्याच्यामुळे जोपर्यंत तू खरं बोलणार नाहीस तोपर्यंत मी माझं काम करेल, कारण मी तुला बोलवलं नव्हतं, तू घेतलेली आहे सुपारी माझी. तर लोकांपर्यंत खरं पोहोचवणं, सत्य परिस्थिती पोहोचवणं हे माझं मी कर्तव्य समजते आणि ती माझी जबाबदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे. तर चला, माझं आता कोर्ट आलं, आज दिवसभर मी कोर्टाचं काम करेन. तर सरकारी जागा खरेदी विक्री करण्याचा जी कलमं आहेत त्या कलमानुसार पार्थ पवारच्या केसमध्ये सुद्धा तशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आणि जी माझ्या घराच्या बाजूला जागा आहे ती सुद्धा सरकारी जागा आहे कोट्यावधीची, ज्याच्याबद्दल मी लढा देत आहे आणि त्या लढ्यामुळे माझ्यावर गुन्हे दाखल होणं, मला जेलात पाठवणं, माझी बदनामी करणं अशा प्रकारचे प्रकार होत आहे. तर तोही लढा आम्ही लढतच आहोत. परंतु कुठलाही लढा जर प्रस्थापितांच्या विरोधात तुम्ही लढत असाल तर त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागते. ती मी मोजली आहे, मोजत आहे. तर ज्या पद्धतीनं म्हणजे 467 IPC, 467, 468, 470, 471 अशा प्रकारचे कलम लावून जो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ते गुन्हे तसे दाखल झालेले नाहीयेत. ह्या कलमांतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याला आजीवन 14 वर्षापासून आगे लिहिलो ना थोडा, 14 वर्षापासून 7 वर्षावरील शिक्षाचं प्रावधान आहे आणि त्याच्यामुळे हे गुन्हे दाखल करत नाही, अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत नाही. तर चला आपण टचमध्ये राहूया, आपण संपर्कात राहूया. आणि आपण आता कोर्ट आलेलं आहे, तर आता माझी कामं करते. हे ये लीजिए, हे घ्या दादा, माझं काम मी करते. तुम्ही पण मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदी राहा. आणि जर तुम्हाला जे मी काम करत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमचे काही डाऊट्स असतील, शंका असतील, तरी ते तुम्ही विचारू शकता मला. जेव्हा जेव्हा मी लाईव्हवर येईल तेव्हा तेव्हा तुम्ही ते मला विचारू शकता. त्याचं मी समाधान करण्याचा प्रयत्न करीन. प्रश्नांची उत्तरं, शंकेचं समाधान करायचा मी प्रयत्न करेन. आणि ही लाईव्ह सगळ्यात जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, जेणेकरून तू ह्या लढ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं तुम्हाला सपोर्ट करता येईल किंवा ह्या लढ्यात तुम्ही हे लाईव्ह शेअर करून सामील होऊ शकता. चला बाय.